गॅलिलिओ आणि न्यूटन यांनी जी वैज्ञानिक पद्धत विकसित केली, या वैज्ञानिक पद्धतीमुळे मानवाच्या आणि विश्वाच्या संबंधाबाबत एक नवा दृष्टिकोन निर्माण झाला, जो दृष्टिकोन आपल्या संस्कृतीसाठी अत्यंत उपकारक असा ठरला. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे धर्मग्रंथात म्हटल्याप्रमाणे हे सर्व जे विश्व आहे, हे विश्व या मानवासाठी देवानं निर्माण केलं, ही धर्मप्रणीत कल्पना विज्ञानातील संशोधनामुळं गळून पडली. माणूस हा या विश्वाच्या केंद्रस्थानी नाही, तर सूर्य आणि त्याच्याभोवती फिरणारे ग्रह अशी ही रचना आहे. म्हणजे माणूस देवाचा लाडका नाही, हे नवं सत्य विज्ञानामुळे जगापुढं आलं. दुसरी गोष्ट म्हणजे की या विश्वातील घटनांच्या बाबतीत, मानवी घटनांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारे देव हस्तक्षेप करत नाही, ही कल्पना पण विज्ञानातून पुढं आली. धर्मग्रंथांमध्ये कॅथॉलिक धर्मानुसार आपल्या सगळ्या जीवनाचं आणि या सृष्टीचं नियंत्रण देव करतो अशी कल्पना, याला इंग्रजीमध्ये थेइझम असं नाव आहे. म्हणजे केवळ देवानं हे विश्व निर्माण केलं असं नाही, तर आता देखील तो या विश्वामधल्या घटनांमध्ये हस्तक्षेप करत राहिलेला आहे. न्यूटन आणि गॅलिलिओ यांच्या संशोधनामुळं देव या निसर्गातील घटनांच्या बाबतीत हस्तक्षेप करत नाही. निसर्गातील घटना निसर्ग नियमानं घडतात किंवा एकूण निसर्गामधली ही जी रचना आहे आणि निसर्गाचे हे जे नियम आहेत, या सगळ्या नियमांचं मिळून हे ईश्वर रूप आहे, अशी कल्पना स्पिनोझा नावाच्या एका प्रख्यात तत्वज्ञानं मांडली सतराव्या शतकामध्ये. अल्बर्ट आईन्स्टाईन या प्रख्यात विचारवंतांना असे उद्गार काढलेले आहेत की देव मानायचाच असेल तर तो मी स्पिनोझाचा मानेन. स्पिनोझाची ही जी देवाची कल्पना, याला डेइझम असं नाव आहे. डेइझम आणि थेइझम यांच्यातला फरक असा की डेइझम मधला जी ईश्वर कल्पना आहे तो ईश्वर आता तटस्थ आहे आणि विश्वातल्या घटना विशिष्ट नियमानं घडतात. पण थेइझम असं मानत नाही. थेइझम मध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ईश्वर हस्तक्षेप करतो अशी कल्पना आहे.
या डेइझम या कल्पनेचा सतराव्या अठराव्या शतकातील विचारवंतांनी पुढे प्रसार केला आणि मग जॉन लॉक यानं असा एक महत्वाचा विचार मांडला की जर निसर्गातील घटना निसर्ग नियमाने घडतात तर मग समाजातील घटना या सुद्धा सामाजिक नीती नियमानेच घडतात. या सामाजिक नीती नियमांचा शोध आपण बुद्धीने घेतला पाहिजे. अशा तऱ्हेचा हा जो बुद्धिवाद आहे त्याला इंग्रजी भाषेमध्ये रॅशनलिझम असं नाव आहे. Rene Descartes, Leibniz, Spinoza, Immanuel Kant, John Locke, John Stuart Mill अशा युरोपमधल्या प्रख्यात विचारवंतांनी हा रॅशनलिझमचा विचार जगापुढे मांडला. विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये सृष्टीच्या कार्यकारण भावामध्ये निसर्ग नियम आहे, तसे मानवी समाजाच्या एकमेकांच्या संबंधाबाबत सुद्धा असलेले नियम आपल्या बुद्धीनं शोधून काढले पाहिजे. माणसांचं वर्तन ही कोणीतरी शक्ती नियंत्रित करते असं नसून आपण सर्व माणसांनी या बाबतीमध्ये आपल्या बुद्धीचा वापर करून नियम शोधून काढून मानवी सुखाचा आणि मानवी विकासाचा प्रयत्न केला पाहिजे, ही कल्पना पुढे आली. जॉन लॉक यानंतर असं सांगितलं की राजा हा देवाचा अवतार आहे ही कल्पना मला मान्य नाही. आणि मग त्यातून पुढं मानवी संबंधाच्या बाबतीत धर्मनिरपेक्ष नीतीचा उदय झाला, म्हणजे बुद्धिनिष्ठ नीतीचा उदय झाला. मानवी संबंधांच्या बाबतीमध्ये कोणीही राजा हा देवाचा अवतार नाही ही कल्पना पुढं आल्यामुळं मानवी संस्कृतीचं नियंत्रण करणारी, मानवी समाजाचं नियंत्रण करणारी व्यवस्था आपणच निर्माण केली पाहिजे या कल्पनेनं जोर धरला आणि युरोप खंडामध्ये लोकशाहीचा उदय झाला. लोकशाही, डेमोक्रेसी ही जगाला युरोपमधल्या विचारवंतांनी दिलेली देणगी होय. या विचारानुसार प्रत्येक माणूस स्वतंत्र आहे आणि त्या माणसाला वित्त म्हणजे संपत्ती मिळवण्याचा हक्क आहे. त्या माणसाला आपलं जीवन विकसित करण्याचा स्वतःला अधिकार आहे. ही व्यक्ती स्वातंत्र्याची कल्पना ही युरोप खंडातील एनलायटनमेंटनं म्हणजे बुद्धिप्रामाण्यवादी चळवळीनं जगाला दिलेली देणगी होय.
याच्यातून पुढं मग अमेरिकेमध्ये जेफरसन आणि बेंजामिन फ्रँकलिन यांनी आपल्या राज्यघटनेमध्ये लोकशाहीचा अवलंब केला. युरोप खंडामध्ये आणि अमेरिकेमध्ये लोकशाही राज्यांची जी प्रस्थापना झाली त्याचा एक परिणाम अमेरिकेत असा दिसून आला की अमेरिकेमध्ये निग्रोच्या गुलामगिरीच्या विरोधात समाजात विचारवंत जागे झाले आणि अब्राहम लिंकन आणि इतरांनी निग्रोना देखील स्वतंत्रपणे जगण्याचा हक्क आहे, म्हणजे निग्रोची गुलामगिरी कायद्याने बंद झाली. म्हणजे मानवी समाजामध्ये समता आणि न्याय प्रस्थापित करण्याचा मानवी प्रयत्नाचा जो भाग आहे, हा लोकशाहीचा जो भाग आहे, तो या बुद्धिवादी युरोपमध्ये निर्माण झालेल्या चळवळीतून निर्माण झाला आणि त्याच्यातून पुढं जगातील सर्व देशामध्ये हळूहळू लोकशाही अवतरत गेली. याचा एक परिणाम म्हणजे आपल्या देशामध्ये सुद्धा आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या सहकार्याने पंडित नेहरूंनी आपल्या देशाची राज्यघटना तयार केली. या राज्यघटनेचं वैशिष्ट्य म्हणजे ती सेक्युलर किंवा धर्मनिरपेक्ष आहे. राज्याला धर्म नाही ही कल्पना सतराव्या अठराव्या शतकात युरोप खंडात निर्माण झालेल्या ज्ञान चळवळीचं फलित होय. या सगळ्या एकूण बुद्धिवादी चळवळीतून जगाच्या पाठीवर माणसाने आपलं जग माणसांच्या साठीच आहे आणि आपला विकास हा आपल्याच हाती आहे ही कल्पना जगानं स्वीकारली आणि सर्वत्र सामाजिक कायदे, नीतीचे कायदे, अर्थशास्त्रीय सिद्धांत यांना वेग आला आणि देवधर्मनिरपेक्ष मानवी समाजाच्या एकूण विकासाची वाटचाल सुरू झाली. या विकासाच्या वाटचालीत न्यूटन आणि गॅलिलिओ यांनी दिलेल्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून निर्माण झालेल्या यंत्रशक्तीचा पुढे उपयोग होऊ लागला. यंत्रयुग अवतरले. ही यंत्र विज्ञानाच्या सिद्धांतावर तयार झालेली होती. युरोप खंडामध्ये औद्योगिक क्रांती झाली. मानवाला सुखाची साधनं देणारी निरनिराळी उपकरणं तयार होऊ लागली आणि त्याच्यातून जगाची वाटचाल समृद्धीकडे चालू राहिली. या समृद्धीचं मूळ आहे गॅलिलिओ आणि न्यूटन.